नमस्कार, Roshni's Recipes आपलं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत थोडा वेगळा, म्हणजे त्याच्यात थोडं नाविन्य येणार आहे.
कसलं नाविन्य पण?
तर आज मी फ्रेममध्ये येते आहे, रेसिपीज न दाखवता.
अरे वा, का बरं येते फ्रेम मध्ये तू? काय असतेस?
तुझी इच्छा.
अच्छा, माझी इच्छा म्हणून नाही, काहीतरी चेंज म्हणून, काहीतरी बदल.
बरं, करूया, बदल करूया.
व्हिडिओला बूस्ट करण्यासाठी, चॅनलला बूस्ट करण्यासाठी काहीतरी चेंज म्हणून आपण करतोय.
नक्कीच. तर आज मी बनवते आहे मालवणी सार बनवते बांगड्याचा आणि प्रॉन्स मसाला बनवते.
काय बनवतेस आज तू? अच्छा, अरे वा, बरं बरं. म्हणजे मालवणी स्टाईलने तू बनवणार आहेस,
हो, मालवणी, अगदी मालवणी स्टाईलनेच मालवणी सार.
बांगड्याचा सार बनवणार आहेस आणि प्रॉन्सचा जो म्हणजे कोळंबीचा जो मसाला बनवणार आहेस तो आपल्या नॉर्मल महाराष्ट्रीयन स्टाईलने बनवणार आहेस की Malvani?
हो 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 हो, normal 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 normal.
Maharashtrian स्टाईलने बनवणार आहे. ओके, तर आज स्नेहल लाईव्ह येते, म्हणजे आज ती स्वतः फ्रेममध्ये आलेली आहे कुकिंगच्या व्हिडिओमध्ये. तिचा कुकिंग चॅनल आहे Roshni's Recipes म्हणून आणि माझा चॅनल आहे कोणता का?
Vicky let's go.
हा, विकी let's go म्हणून माझा चॅनल आहे. पण माझा हॉबीचा चॅनल आहे आणि तिचा मेहनतीचा चॅनल आहे. खूप ती त्याच्यासाठी खूप खूप इफोर्ट्स घेते आणि खूप मेहनत करते. तिच्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, तिचा चॅनल शेअर करा, तिचा चॅनल सबस्क्राईब करा. आणि तिची कुकिंग आता आम्हाला नाशिकमध्ये तिच्या कुकिंगला खूप छान छान असा झोमॅटो आणि स्विगीवर रिस्पॉन्स मिळतोय क्लाउड किचनवरती. तर तुम्ही असाच साथ द्यावी. थोडीशी माहिती आमच्याबद्दल देतो. स्नेहल आणि मी 21 वर्षापूर्वी लव्ह मॅरेज केलेले आहे, लव्ह इंटरकास्ट मॅरेज. स्नेहल आहे 96 कोळी, 96 स्वॉर्ड्स घेतलेली, 96 स्वॉर्ड्स समजून जातात तर. आणि मी आहे बुद्धिस्ट. आमचं असं लव्ह इंटरकास्ट मॅरेज आहे आणि फार काही आयुष्यात बघितलं आहे 21 वर्षाच्या काळात. मोठा मुलगा आता आमचा आज कालच त्याचं ॲडमिशन झालं मेडिकलला आणि एक लहान मुलगा आहे जो सातवीला आहे. सातवीलाच आहे का?
सहावी.
सहावीला आहे, हे असं असतं बघा. तर मग अशा चुका होत असतात, काय कधी लक्षात राहत नाही. तो सहावीला आहे आणि मोठा मुलगा आता मेडिकलला कर्जत रायगड ह्या जिल्ह्यामध्ये, कर्जत जामखेड एक आहे आणि कर्जत रायगड आहे. कर्जत रायगड हे मुंबईपासून जवळ आहे. कर्जत रायगडला त्याचं ॲडमिशन झालं मेडिकलला. तर तुम्ही माझाही चॅनल जरा लवकर सबस्क्राईब करा तो आणि बघा कसे आमचे व्हिडिओ आहेत ट्रॅव्हलिंगची. मला ट्रॅव्हलिंगची आवड आहे आणि तिला कुकिंगची आवड आहे, असं आमचं चाललं आहे. आता स्नेहल पुढची रेसिपी कशी बनवते हे तुम्ही बघा आणि तिच्या रेसिपीचा आस्वाद तुम्ही घ्या बघताना आणि कधी वाटलं तर ऑर्डर करा नाशिकमध्ये असाल तर. बाकी रेसिपी मग तुम्हाला शिकता येईल कशी ती बनवते ती, ते तुम्हाला दाखवेल सगळं डिटेल्समध्ये. नमस्कार. आता मी व्हिडिओमधून बाजूला जातो, म्हणजे स्नेहलला कुकिंग करता येईल पुढची. चालेल ना?
चला तर मग मी सुरू करते.
हां, मग तू सुरू कर. Okay, thank you.
Malvani पद्धतीच्या बांगड्याच्या सारासाठी बांगडा घेतला आहे एक, अर्धा कट करून घेतला आहे, स्वच्छ धुवून लिंबू हळद मीठ लावून घेतलं आहे आणि मिरच्या भिजवल्या आहेत मी, काश्मीरी लाल मिरच्या 3-4 भिजवल्या आहे आणि संकेश्वरी 2-3 भिजवल्या आहे. अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, एक छोटा कांदा घेतला आहे, 3-4 कोकम घेतले आणि धन्याची पूड घेतली आहे मी एक चमचाभर, अखंड धणे घेतले तरी चालणार आहे आणि 3 तिरफळं घेतलेली आहेत. आता मी मिरच्यांची देठं काढून घेते आणि कोकम सोडून सगळं मी मिक्सरच्या भांड्यात घालते वाटणासाठी. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोकम आणि तिरफळं सोडून बाकी मी धना पावडर आणि खोबरं मिरच्या थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घेते. बघू शकता एकदम बारीक वाटण करून घेतलं आहे मी. आता हे जे वाटण आहे हे मी एका पातेल्यात ओतून घेते, म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारची फोडणी करायची नाही आहे किंवा तेल घालायचं नाही, यात तेल येतच नाही या सारात. आता साराला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. चवीनुसार मीठ घालते आणि 3 जे तिरफळ घेतले होते मी ते घालते आणि 4 कोकमं घेतली होती ती घालते. बरेच जण लसूण घालतात, मी नाही घालत. अगदी ओरिजिनल मालवणी लोक लसूण किंवा आलं काहीही नाही घालत. आणि काही जण कोकमाऐवजी चिंच मिक्सरमध्येच वाटून घेतात. आता आपल्याला उकळी आली की यात मासा सोडायचा आहे आणि तो शिजू द्यायचा आहे. झाला आपला सार. अगदी छान सोपी पटकन होणारी रेसिपी आहे. बघू शकता साराला उकळी आली आहे. यात आता मी मासा सोडते.
आता झाकण ठेवते. कमी गॅसवर आपण एक 5 मिनटं शिजू द्यायचे. बांगडा लगेच शिजतो. 5 मिनटं झाले, उघडून बघूया. बघू शकता आपल्या मालवणी पद्धतीचा बांगड्याचा सार तयार आहे. गॅस बंद करते मी. आता आपण प्रॉन्स मसाला बनवूया. त्यासाठी प्रॉन्स घेतले मी, हे पाव किलो प्रॉन्स आहेत आणि छान मोठ्या मोठ्या साईजचे आहेत. स्वच्छ साफ करून हळद आणि मीठ लावून ठेवलं आहे मी. आता मी इथे एक कांदा कापून घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, एक टोमॅटो कापून घेतला आहे आणि एक छोटा चमचाभर आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. तेल घालते मी 2 ते 3 चमचे. कढीपत्ता घालते, कांदा घालते. कांदा पण गुलाबी करून घेऊया. प्रॉन्सही अगदी पटकन शिजतं. फिश कुठलाही असला की त्याच्या रेसिपीज पटकन तयार होतात. आलं लसणाची पेस्ट घालते मी, ती पण कांद्यासोबत परतली जाईल, म्हणजे कच्ची नाही लागणार. थोडा कांदा परतला गेला की आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो घालते आता. लगेचच चवीनुसार मीठ घालते. मीठ मी प्रॉन्स स्वच्छ करतानाही स्वच्छ केल्यानंतर मीठ आणि हळद लावलंय, त्यानुसार मीठ मी इथे घातलंय. ते लक्षात ठेवायचंय. कधी कधी आपण फिशला प्रॉन्सला मीठ लावून ठेवतो आणि ह्यातही मीठ जास्त घातलं जातं.
आता हळद घालते, एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट घालते आणि एक छोटा चमचा आपलं घरचं लाल तिखट घातलं. मसाले घरचेच असल्यामुळे दुसरे कुठले मसाले टाकण्याची गरज नाही आहे. मला आवडत असेल तर मग मालवणी मसाला टाकू शकता, आगरी मसाला, बऱ्याच प्रकारचे मसाले बाजारात मिळतात. आता मी यात प्रॉन्स घालते. गॅस अगदी कमी करून मी यावर झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून आपण शिजू देऊया. एक 3-4 मिनटं झाले, आपण एकदा हलवून घ्यायचं आहे, कारण यात आपण पाणी वगैरे घालणार नाही आहोत. फक्त टोमॅटो आणि कांद्याच्या पाण्यावरच हे शिजणार आहे. पुन्हा झाकण लावून व्यवस्थित शिजू देणार आहोत. आता मी यात कोथिंबीर घालते आणि गॅसची फ्लेम बंद करते. तयार आहे आपला प्रॉन्स मसाला. आता आपण सर्व करून घेऊया. सर्व करून घेतलंय बांगड्याचा सार जो मालवणी पद्धतीने केलेला आहे आणि प्रॉन्स मसाला, भात, चपाती. चला तर मग आनंद घेऊया. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच रोशनीज रेसिपीजला लाईक, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.